सर, आज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा राज्याभिषेक आहे, त्याच अनुषंगाने आपण इथे कार्यक्रम घेतला आहे, ज्याच्यामध्ये अनेक जुन्या प्राचीन काळातले जे आपले अवजार आहेत वापरले गेले, याच्या संदर्भात एक एक्झिबिशनसारखं एक लावण्यात आलं आहे. नेमकं का घेतलं गेलं असं?
आज खरं म्हणजे 350 किंवा काही लोक 351 बोलतात, स्वराज्याभिषेक दिन आहे. तर हजारो वर्ष त्या देशामध्ये छत्रपती म्हणजे काय किंवा महाराजांचा राज्याभिषेक कसा करतात, पर्टिक्युलरली हिंदू धर्माचा किंवा बहुजन माणसातला राज्याभिषेक कसं होतो, राजा कसा असतो, हे आपण भारतीय विसरून गेलो होतो. आणि ही संपूर्ण परंपरा पुनर्जीवित एका अर्थाने केली ते म्हणजे आपल्या सर्वांचे आदरणीय Maharashtra चे सर्वांना वंदनीय असे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी. तर 350वा वर्षापूर्वी ज्यावेळेस आज आपल्याला थोडंसं अवघड वाटतं ही घटना 350 वर्षापूर्वी घडली होती. हे कदाचित एक म्हणजे विश्वास बसणार नाही इतकी मोठी ती घटना होती. आणि राज्याभिषेक कसा करायचा हेच आपले लोक विसरून गेले होते. आणि मग त्यासाठी मग वेगवेगळ्या माहिती जमवल्या गेल्या, सगळ्या शस्त्रास्त्रांचा आधार घेतला गेला आणि मग महाराज छत्रपती झाले. आणि त्यानंतरचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. 350 वर्षानंतर आज आपण त्यांच्याच नावाचं हे जे श्री छत्रपती शिवाजी मंदिर आहे आणि श्री छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ आहे यांच्यामध्ये हा कार्यक्रम आपण करत आहोत. म्हणजे हा एक वेगळाच योगायोग आहे. एकतर हे मंडळच श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आहे आणि त्यामध्ये हे नाट्यगृह जे आहे ते शिवाजी मंदिर या नावाने संपूर्ण भारतामध्ये फेमस आहे आणि तिथे हा 350वा सोहळा घेतो. अर्थात याचं सर्व काही जे श्रेय आहे तर या स्मारक मंडळाचे जे सर्व पदाधिकारी आहेत, मग त्याच्यामध्ये ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब असतील, त्यानंतर बजरंग चव्हाण साहेब असतील, त्यानंतर नरे साहेब असतील, त्यानंतर अजून आपल्या सर्वांचे आवडते ज्ञानेश महाराव सर असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, मग ते बेलोसे साहेब आले, शिंदे साहेब आले, नलवडे आले, घाग आले, हे सर्वच लोक एकत्र येऊन आणि यांनी विचारविनिमय करून बऱ्याच दिवसांपासून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे 3 ते 4 भाग आपण म्हणू शकतो. त्यातला सर्वात मला जो महत्त्वाचा वाटतो तो भाग म्हणजे आद्य मराठी नाटककार श्री शहाजी व्यंकोजीराजे भोसले हे आद्य मराठी नाटककार हेच कुणाला अजून खरं वाटणार नाही, परंतु ते मराठी नाटककार आहेत, आद्य मराठी नाटककार आहेत आणि त्यांच्या त्या फोटोचं, तसबीरचं जे अनावरण आज होणार आहे ते होणार आहे ते प्रिन्स शिवाजी महाराज भोसले यांच्या हस्ते, जे शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. तर हा मला वाटतं एक खूप मोठा, सगळ्यांनी दुर्लक्ष केलेला पण तो इथे घडणारा ऐतिहासिक असा कार्यक्रम आहे आणि तो घडवून आणतोय. त्यानिमित्ताने ही सर्व घटना जी आहे ती पहिल्यांदा प्रेमानंद गजवी साहेब यांनी 99 मराठी साहित्य संमेलनामध्ये प्रस्तुत केली, अशी माहिती मला ज्ञानेश महाराव सरांनी दिली. आणि मग त्याचं फॉलोअप घेऊन त्यांनी ते हा जो इतिहास आहे हा संपूर्ण समाजासमोर आणला आणि आज त्या इतिहासाचं खऱ्या अर्थाने अनावरण होऊन ती तस्वीर जी आहे ती मराठी श्री शिवाजी मंदिर या नाट्यगृहात लावली जाणार आहे. हा दुसरा भाग झाला. त्याचप्रमाणे तिसरा भाग जो आपण इथे बघतोय, जे शस्त्रास्त्र शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या सैन्यांनी प्रत्यक्षात वापरले आणि गनिमी काव्यामध्येही वापरले आणि समोरासमोर लढाईमध्येही वापरले, त्याचं एक सुंदर प्रदर्शन इथे भरलेलं आहे. आणि वामन केंद्रे सर आहेत किंवा सांस्कृतिक विभागाचे संचालक चावरे सर आहेत, हे सर्व या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिले. हा एक भाग आहे. आणि त्यानंतरचा जो चौथा भाग आहे तो आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचा, म्हणजे शाहिरी जलसे आहेत, त्याच्यानंतर नंदेश उमप आणि बरेचसे मोठे जे अभिनेते आहेत ते इथे येऊन एक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहे. आणि त्याआधी गडकिल्ल्यांची एक चित्रफीत तिथे आपल्याला दाखवण्यात येणार आहे की गडकिल्ल्यांचं संवर्धन करायचं असेल तर ते महत्त्वाचे गडकिल्ले ते कसे दिसतात, आजची त्यांची अवस्था काय, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे. तर अशा अर्थाने एक फक्त जल्लोष किंवा सोहळा साजरा न करता एक वैचारिक महोत्सव, विचारांचा महोत्सव छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे साजरा होतो आहे. आणि आज आपण जर उपस्थिती पाहिली तर संपूर्ण हे जे नाट्यगृह आहे हे तुडुंब भरलेलं आहे. याच्यावरून आपल्याला समजता येतं की शिवाजी महाराजांबद्दलचा हा जो आदर आहे तो अजूनही तेवढ्याच प्रमाणात आहे आणि हे प्रमाण हळूहळू दिवसेंदिवस खूप वाढत जाणार आहे.
सर, राज्याभिषेकानिमित्त आपण जुने अवजार आणले, महाराजांच्या काळात वापरले गेलेले, परंतु जी नवीन पिढी आहे यांना आता या संदर्भात काही माहिती नसते किंवा त्यांनी बघितले देखील नसतील, तर त्यांच्या समजा त्यांना एक दिखावा म्हणून समजावं वगैरे या संदर्भात आपण याची काही अजून दखल घेणार किंवा त्यांच्यासाठी काय आव्हान कराल?
खरं म्हणजे आता आपण मीडिया इथे आलेला आहात आणि आपण याचं चित्रीकरण केलं, हे एक माध्यम आहे जे नवीन पिढीपर्यंत आपण पोहोचू शकतो. कारण की नवीन पिढीला अशा कार्यक्रमाला घेऊन येणं हे सगळ्याचसाठी चॅलेंजिंग गोष्ट असते. कारण की आजकाल WhatsApp, mobile, Facebook, social media आणि डिजिटल मीडिया आणि व्हर्च्युअल गेमिंग याच्यामध्ये नवीन पिढी रंगलेली आहे. परंतु आपल्यालाही त्यांच्या फॉर्मॅटमध्ये ती गोष्ट जर आपण प्रस्तुत केली, जसं त्यांना गेमिंग आवडतं तर ही सर्व साहित्य आपण वापरून एखादा गेम डेव्हलप केला किंवा याचे रील्स बनवले आणि मग त्याला काही संगीत वगैरे बनवून फेसबुकवर किंवा Social मीडियावर आपण ते टाकले तर नवीन पिढी मला वाटतं नक्कीच हे बघेल. आणि आपल्याला असं वाटतं की नवीन पिढी बघत नाही, फक्त ती बघते ते प्रत्यक्षात येऊन न बघता ती व्हर्च्युअली बघते, डिजिटल माध्यमातून बघते, तेही अपडेटेड असतात, पुस्तकं वाचतात, ऑनलाईन वाचतात. तर मला वाटतं ही सगळं आपण त्या अर्थाने आपण एक काही प्रयत्न करतो ज्याच्या माध्यमातून यूट्यूबवर किंवा रील्सवर हे टाकून नवीन पिढीलाही घटना आणि हे प्रत्यक्ष शस्त्रास्त्र कसे असतील हे बघायचं योग्य आहे.